चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. गडचिरोलीसह झाडीपट्टी, भामरागड, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर आणि महाराष्ट्रातील तमाम जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत गुणाकाराच्या अशा पद्धती जे तुमच्या जीवनातील गुणाकार करण्याच्या पद्धती यानंतर बदलवून टाकतील, बरोबर आहे. आणि जे वर्गात बसलेले विद्यार्थी आहेत तुमच्या पद्धती बदलल्या आहेत, आता आपण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या पद्धती बदलवूया. तर काय गुणाकार, गुणाकाराची खास पद्धत आणि पहिली पद्धत, बरोबर आहे. आपण नेहमी जे गुणाकार करतो त्यापेक्षा थोडंसं वेगळं. वेगळं म्हणजे काय, तर या गुणाकाराच्या पद्धतीने खरंच तुमच्या जीवनामध्ये खरंच बदल घडणार आहे, आणि तो बदल घडलाच पाहिजे यासाठी हा माझा आग्रह आहे. तो याच्यासाठी आहे की तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता, पोलीस भरतीची तयारी करता, MPSC ची तयारी करता, त्याच्यात लिमिटेड टाईपमध्ये गणित सोडवायचे असतात आणि ते पूर्ण अटेंड झाले पाहिजे. आणि हा गुणाकार म्हणजे का बेसिक क्रिया आहे, चार क्रियेपैकी एक बेसिक क्रिया आहे. ती क्रिया तुम्हाला परफेक्ट आणि कमी सेकंदात कमी वेळेत आली पाहिजे, जेणेकरून पूर्ण गणित अटेंड झाले पाहिजे. तर जास्त वेळ न घेता आपण वळूया आपली महत्वाची ट्रिक काय, गुणाकार. आता गुणाकार करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यापैकी ही एक पहिली पद्धत कुठली, तर पहिली पद्धत याला काय, दोन अंकी संख्येचा दोन अंकी संख्येशी गुणाकार. आता तुम्ही म्हणाल सर हे पद्धत आम्हाला येते जी, 100% माझा अजिबात तुमच्यावर विश्वास नाही का तुम्हाला गुणाकार करता येत नाही, 100% येते. काय, चला पहिला आपण उदाहरणात पहिला घेऊ आपण. काय, 14 गुणिला 16. एक तर काय करतो आपण जनरली 16चा पहाडा 4 वेळा घेतो, किंवा आणखी दुसरी एक बेसिक पद्धती आहे, ती कुठली पद्धती आहे तर बघा, ही पहिली संख्या आहे, म्हणून एकक स्थानच्या संख्येने आपण दोन्ही संख्येला गुणतो. सायंचो 24 4, हातचा 1, 6 1 6, हातचे सॉरी 2, साईनचे 24, 24 4, हातचे 2, 6 1 6, 6 आणि 2 किती झाले? 8. झाला गुणाकार. मग एकक स्थानाचा गुणाकार झाला म्हणून इथं एक शून्य देतो किंवा कोणी अशी फुली देतात, ती दिली. मग दुसऱ्या संख्येचा मग काय? 4 1 4 1 1 1 हा झाला आपला गुणाकार. मग 4 8 आणि 4 12 2, हातचा 1 नाही 2, म्हणजे 14 गुणिला 16 बरोबर किती उत्तर आलं आपलं? 224. गुरुजी मला गुणाकार आला जी. पण मी जर तुम्हाला असा म्हणलो हाच गुणाकार शॉर्ट पद्धतीने करायचा कसा? 14 16 साईनचे 24 4, हातचे 2, 6 1 6, 4 1 4, 6 4 10 2 12 2, हातचा 1 1 1 1. हा अरे हा नाही नाही हा साईनचे 24, 24 4, हातचे 2, 6 1 4 1, हा 6 न 4 10 न 2 किती झाले? 12. 1200 किती? हा किती? 1 गुणिला 1 उभा 1, 1 अधिक 1 2. असं जर करता आला तर किती बढिया होईल बा, मला असा म्हणायचा आहे. बरोबर आहे का नाही? लक्षात आला का? मग हे कशा पद्धतीने करता येईल यालाच आपण म्हणणार आहोत दोन अंकी संख्येचा दोन अंकी संख्येशी होणारा गुणाकार ऍडव्हान्स. कसा? हा प्रो. आपल्या आता कोणत्या पद्धती आलेल्या आहेत? सगळ्या प्रोच्या पद्धती आल्या. तर ही कोणती पद्धत आहे आपली? प्रो. हा तो एक एक कंपनी आली आहे आपल्याकडे प्रो प्रो करण्याच्या. तर तो प्रो प्रो पण खरंच आहे, त्याच्यात काहीतरी वेगळं आणि नवं पाहायला मिळतंय म्हणून आजही आपण नवा पाहणार आहोत. कसा बघूया. तर पहिला उदाहरण आपण घेऊ. काय? 14 गुणिला 16. कसं सोडवायच्या? तर याच्या काही स्टेज आपण पकडूया. हा म्हणजे काय पद्धती ज्याला म्हणतात, याची पद्धती कसं असेल. हा पहिल्यांदा काय? नंबर 1, पहिली पायरी काय असेल? हा तर हा असा. हा म्हणजे काय? एकक एकक दोन्ही आहे का नाही? असं करा, एकक गुणिला एकक. हा किंवा याला असं लिहा, असा एक डब्बा ठेवा. हा एकक गुणिला एकक. हा अट काय आहे? अट काय? अट काय येतं? जर अशा गुणाकारात हा दोन अंकी संख्या आल्यास आल्यास एकक स्थानचा अंक, एकक स्थानचा अंक कुठे घ्यावा? उत्तरात, उत्तरात, हा, व दशक स्थानचा अंक बाकी ठेवावा, बाकी ठेवावा. जमला का भजन? हा, तर पहिली एक तर असं किंवा असं लक्षात ठेवा. मग दुसरी पद्धत काय आहे? हा, तर दोन्ही जोड्या आहेत. पहिले एक जण एकाशी लढाई केला, आता दोघे दोघांशी लढाई करतील, म्हणून का हा असं करायचं, दशक गुणिला एकक हा अधिक काय, हा काय कराल, एकक गुणिला दशक. हा, म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, तर हिला असं लक्षात ठेवू शकता तुम्ही. हा, एक असं काय इथं दशक गुणिला एकक आणि हा असा, इकडे काय येईल, हा दशक गुणिला एकक. जमला का भजन? लक्षात आला? एवढं सोपं करून सांगत आहोत म्हणजे काय. हा, त्याच्यानंतर तिसरा काय, हा दशक गुणिला दशक म्हणजे काय, असं करा, दशक गुणिला दशक म्हणजे काय, या तीन पद्धती इथे बघा कशा होतील, त्या या पद्धतीने होतील. हा, पहिलं का म्हणला एकक गुणिला एकक, म्हणजे हा एकक गुणिला हा एकक. चला करा, साईंचो 24 4. आता दोन अंकी संख्या आल्या का नाही, दोन अंकी, एकक स्थानचा अंक उत्तरात घेतला आणि दशक स्थानचा अंक बाकीमध्ये घेतला, म्हणून त्याला ठेवू आपण बाकी. मग काय, दशक दशक गुणिला काय एकक, करा मग 6 1 6. हा, आणि मग काय अधिक एकक गुणिला दशक, हा एकक गुणिला दशक म्हणजे 4 1 अधिक 4 करा. हा, 6 4 10 2 12 झाल्या 12. एकक स्थानचा अंक उत्तरात घ्यावा आणि दशक स्थानचा अंक काय ठेवावा, बाकी ठेवावा. आणि मग काय, दशक गुणिला दशक म्हणजे काय, 1 गुणिला 1. जमला का भजन? हा, मग 1 गुण आला, 1 1 अधिक 1 2, म्हणजे काय झालं हे उत्तर आलं 224.
लक्षात आला का? असा तुम्हाला किती मोठा गुणाकार करता येईल. हा, तर हिला म्हणतात दोन अंकी संख्येचा दोन अंकी संख्येशी गुणाकार करणे. लक्षात आलं? हा. आता महत्वाचा करता येईल का नाही आपल्याला? कितीही मोठा जर गुणाकार असला, समजा कितीही मोठा गुणाकार असला तर याच्यात तो तुम्हाला करता येईलच. येईल का नाही बघा, उदाहरणार्थ सांगतो मी तुम्हाला. 74 गुणिला 36 नाही करता येईल का रे? चल करा कोणाचा एकक साईन चो 24, दोन अंकी संख्या आली दुहेरी, एक एकक स्थानचा अंक उत्तरात घेतला. मग काय? हा हा सात छक सात छक रे 42. हा मग हा चार त्रिक, हा मग का 2 अन 2 4 अन 2 6, हातचा आहे 4 5, पुन्हा दुहेरी अंक आले. काय करेन? एक इथे घेईन, एक बाकी ठेवीन. मग काय करेन? सात त्रिक 21, 21 न 6, उत्तर किती आलं? 27 64. करून बघा तुम्ही, करून बघा. हा 65 गुणिला 49, बरोबर आहे? याचं उत्तर मला कमेंट करा, ठीक आहे. हा याच्या पुढचा एक मिनिट बघा, इकडे बघा. हा कसा? साईन चो 24 24 4, हातचे 2, साईन साता 42, 4 त्रिक 12, 2 अन 2 4 अन 2 6, 4 अन 1 5, हे 6, हातचे 5. हा मग काय? 7 त्रिक 21, 5 अन 1 6, 26, म्हणजे काय 26 व्हायला पाहिजे. इथे काय व्हायला पाहिजे? 26, 2664. बघा आणि हे सोडवा, उत्तर कमेंट करा. आता दुसरी मेथड आहे तीन अंकी संख्येचा तीन अंकी संख्येशी गुणाकार करणे. काय? तीन.